Welcome to शैक्षणिक स्वराज YouTube channel. In this video we are going to learn first term exam question paper class 7 subject English. इयत्ता सातवीचा इंग्रजी विषयाचा पेपर आपण आज समजून घेणार आहोत. एकूण 60 गुणांसाठी हा पेपर असणार आहे. यामध्ये 10 marks for oral question and 50 marks for the written question. Writing section या ठिकाणी language study, do as directed, दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला वाक्य प्रश्न सोडवायचे आहेत. Arrange the following words in alphabetically order. दिलेले शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरने या ठिकाणी अरेंज आपल्याला करायचे आहे. प्रश्न दुसरा आहे, make two small words at least 3 letters by using the letters from given words. Understand या शब्दापासून कमीत कमी 3 अक्षराचे आपल्याला 2 शब्द तयार करायचे. एक अंडर, त्यानंतर स्टार किंवा स्टँड, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शब्द तयार करू शकतो. Make a word chain of given words. Word chain आपल्याला डेव्हलप करायची, जसं की DOG dog, जी पासून स्टार्ट होणार शब्द गोट, लास्ट टी आहे, टी पासून स्टार्ट होणार शब्द टायगर, लास्ट आर, आर पासून स्टार्ट होणार शब्द रोड, शेवटी अशा पद्धतीने आपल्याला शब्द या ठिकाणी तयार करायचे. डी पासून पुन्हा डस्टर, या पद्धतीने. Read the passage and do the following activities. उतारा वाचून खालील कृती आपल्याला करायच्या आहेत. Do as directed दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. He was a bright student. Identify the tense. आपल्याला टेन्स ओळखायचा आहे. He was the bright student, simple past टेन्सचं हे वाक्य आहे. त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे आपल्याला व्यक्तिगत स्वमत या ठिकाणी द्यायचं आहे. Read the following poem. Poem वाचून आपल्याला या ठिकाणी प्रश्नांची उत्तर लिहायची आहे. मित्रांनो, अतिशय सोपा आणि सुटसुटीत हा पेपर असतो. या ठिकाणी question A true or false दिलेलं आहे. Question line first, there is a just one moon, true, and the ocean are not wide, this is the false. Complete the following lines. And one golden sun, that is that it's time we were aware. अशा पद्धतीने पोएमच्या लाईन्स आपल्याला कंप्लीट करायच्या आहे. Do as directed म्हणजे या ठिकाणी दिलेल्या सूचनाप्रमाणे कृती करायची. 5 गुणांसाठी प्रश्न आहे. त्यामध्ये section A 3 marks, classify following words in the given table. या शब्दांचं वर्गीकरण करायचं सिंग्युलर अँड प्लुरलमध्ये, एकवचन आणि अनेकवचनमध्ये. आणि बी सेक्शन आहे classify the following sentence in the given table. या ठिकाणी सब्जेक्ट आणि प्रिडिकेट्समध्ये आपल्याला याचं वर्गीकरण करायचं आहे. Question 7, prepare a menu card for your hotel with the help of given in the bracket. म्हणजे आपल्या हॉटेलसाठी मेनू कार्ड तयार करायचं आहे. या ठिकाणी आयटम्सची यादी दिली आणि त्याची प्राइस रेट आपल्याला आपल्या मनाने या ठिकाणी डिक्लेअर करायचे आहेत. Question 8, complete the dialogue between the student and the teacher. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जो संवाद आहे तो इंग्लिशमध्ये आपल्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. आणि मित्रांनो, या याच्यातील Frame 6 disciplinary rules for your classroom. 6 मार्कासाठी 6 रूल्स आपल्या ठिकाणी तयार करायचे, वर्ग नियम आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये. त्यानंतर आहे Question 10, describe Diwali festival in 5 lines with the help of given clues. खालील क्ल्यूजचा वापर करून आपल्याला दिवाळी सणाविषयी 5 वाक्य, 5 ओळी या ठिकाणी लिहायच्या इंग्लिशमध्ये. Question 9, question 11 and last, translate the following sentence into your mother tongue. खालील वाक्य आपल्याला मातृभाषेमध्ये काय करायचे, रूपांतरित करायचे. तुमची मातृभाषा जर मराठी असेल तर या पद्धतीने होतील, हिंदी असेल तर वेगळ्या पद्धतीने होईल. Health is wealth, आरोग्य हीच संपदा आहे, संपत्ती आहे. The sun rises in the west, सूर्य पूर्वेला उगवतो. Keep your school surrounding clean, तुमच्या शालेय परिसर स्वच्छ ठेवा. Respect the elders, वडीलधाऱ्यांचा मान राखा. Wash your hands regularly, नियमितपणे हात धुवा. Thank you friends. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.